पीठ मळते आणि डाळीला पण तडका देऊन देते, म्हणजे स्वयंपाक डन. आणि अश्विन
हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope सगळे मस्त असतील. आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि आजची देवी आहे माता ब्रह्मचारिणी. आता या मातेच्या रूपातून आपण तप, संयम आणि दृढ निश्चय यांचं महत्त्व शिकतो. आणि आजचा शुभ रंग आहे लाल, जो शक्ती, साहस आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. लाल रंग ना आपल्याला नेहमी आठवण करून देत असतो की प्रत्येक स्त्रीच्या आत एक अद्भुत शक्ती आहे आणि आपण कितीही अडचणीत असलो तरी आपला आत्मविश्वास, संयम आणि आपल्या स्वप्नासाठीची जिद्द आपल्याला पुढे नेत असते. तर चला देवी ब्रह्मचारिणीच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यात संयम, दृढ निश्चय आणि शक्ती जोपासूया. आणि हे जे कलर्स आहेत ना त्याचं खरंच खूप महत्त्व आहे आणि तो जर आपण त्या दिवशी स्पेशली कॅरी केला ना आणि हे सगळं जर आपण वाचलं किंवा आपल्याला कोणी सांगितलं तर एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. त्या सगळ्या ज्या आहे जसं शक्ती, आत्मविश्वास, संयम हे सगळं ना आपल्यामध्ये आल्यासारखं वाटतं. आणि म्हणूनच मी सुद्धा आता नऊ दिवसात माझ्याकडे जे कलर्स आहेत ना ऑलमोस्ट सगळे आहे, फक्त ग्रे कलरची माझ्याकडे साडी आहे आणि साडी नेसणं तेवढं शक्य नसतं, त्यामुळे जेवढे कलर आहेत तेवढे सगळे मी फॉलो करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हालाही सांगते की तुमच्याकडेही असेल ना तर तुम्ही ते कलर विअर करा प्रत्येक दिवशी आणि त्याबद्दल थोडी माहिती गुगलवर तुम्हाला मिळेलच, तर ती सुद्धा वाचा.
तर आता अकरा वाजलेत आणि पूजा होईपर्यंत माझी भाजी पण तयार झाली आहे आणि डाळ भाताचा कुकर पण तयार आहे. आता पटकन चपातीचं पीठ मळते आणि डाळीला पण तडका देऊन देते, म्हणजे स्वयंपाक डन. आणि अश्विन गेले रियांशला आणायला. त्याचं ॲक्च्युली फुल डे स्कूल होतं पण अकरा वाजता एक्झाम संपते. मग एक्झाम मी माझं टीचरशी आधीच बोलून झालं होतं, एक्झाम झाल्यानंतर त्याला घेऊन जाईल म्हणून. आणि दोन दिवस आता काही त्याला शाळेत पाठवत नाही, औषध आहे बरा होईल तो, पण तरी पण रेस्ट देते. आणि कालचा पेपर स्किप झाला, आजही बरं नव्हतं पण तरी म्हटलं की जा पेपर देऊन ये फक्त. आता कालच्या पेपरचं काही माहिती नाही पुढे तो देता येईल की नाही देता येईल, पण ठीक आहे. आणि उद्या नवरात्री सेलिब्रेशन आहे स्कूलमध्ये. ॲक्च्युली मला हे सगळं आवडतं, त्याला पण कर म्हणजे त्यालाही करता आलं पाहिजे, त्यांनी पण एन्जॉय केलं पाहिजे. पण आता सध्या मी काही पाठवत नाही त्याला. आणि जाऊ द्या आता जे झालं ते झालं.
आता खूप काही त्याच्या मागे लागत नाही किंवा सारखं त्याला बोलत नाही की तुझा पेपर गेलाय म्हणून, तेवढंच तो पण टेन्शन घेतो आणि तो सारखं विचारतो मग कधी आहे. I hope paper देता येत असेल आणि याबद्दलही मी पुढे तुम्हाला सांगते. चला आता मी स्वयंपाक करते आणि आज खूप महत्त्वाचं काही तुमच्याशी शेअर करायचं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
बरं, आता मी तुम्हाला नेहमी सांगत असते की तुम्ही तुमच्या एनर्जीवर काम करत जा, स्वतःला कसं बदलायचं याकडे लक्ष द्या, कारण आपण आहे ना दुसऱ्यांना नाही बदलू शकत आणि त्यावर खूप प्रयत्नही करायला नको असं मला तरी वाटतं. आपल्याला फक्त आपल्यावर काम करायचं आहे आणि आता आपल्यावर लक्ष दिल्याने किंवा आपल्यावर काम केल्याने नेमकं काय होतं हे मी तुम्हाला आज, अ, थोडक्यात सांगणार आहे. कसे आहे, जोपर्यंत आपण हे व्यवस्थित समजावून घेणार नाही ना तोपर्यंत आपण नुसतं ह्याच्या मागे लागत राहणार, त्याच्या मागे धावत सुटणार आणि शेवटी आपल्याला कधीच सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही. पण जर तुम्ही हे व्यवस्थित समजून घेतलं तर ना तुम्ही कशाच्या मागे लागणार, या उलट तुम्हाला जे हवं आहे ना ते तुमच्यापर्यंत नक्की येईल, कारण तुम्ही त्याला स्वतःहून अट्रॅक्ट कराल. आणि हे तुम्हीसुद्धा बरेचदा ऑब्झर्व केलं असेल की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी मेहनत करत असतो किंवा एखाद्या गोष्टीमागे लागत असतो, त्याच्याच मागे धावत असतो, तेवढंच ना कधीकधी ते आपल्यापासून लांब गेल्यासारखं वाटतंय. प्रत्येक गोष्टीला हे अप्लाय नाही होत, पण बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपण हे ऑब्झर्व केलं आहे. जसे की आपण एखाद्या नात्याच्या मागे सारखे प्रयत्न करत असू, त्याच्या मागे धावत असू, तर ते नातं तेवढंच लांब गेल्यासारखं वाटतं. आणि हे खूप गोष्टींबाबत होतं. त्यातही आपल्या स्त्रियांची एक सवय असते, आपण आपल्या नवऱ्याच्या अवतीभोवतीच फिरत असतो आणि आपल्याला त्यांचा टाईम हवा असतो, अटेन्शन, केअर, लव हे सगळं हवं असतं. आपण यात इतकं गुरफटून जातो की आपली हीच दुनिया असते आणि यामध्येच आपण गुरफटून जातो. जेव्हा आपल्याला हे सगळं मिळत नाही किंवा या उलट जर मिळालं ना तरीसुद्धा आपले एक्सपेक्टेशन आणखी जास्त हाय होतात आणि नाही मिळालं तर मात्र सगळ्यांनाच माहिती आहे की काय होतं, आपलं कशात लक्ष लागत नाही, आपण कंपॅरिझन करणं चालू करतो की तिचं कसं चांगलं चाललंय, तिचा नवरा कसा आहे, मग हे सगळं आपल्यासोबत का होत नाही, आणि यानी फक्त आणि फक्त निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी येते. खूप एफर्ट करूनही जेव्हा शेवटी एखादी गोष्ट नाही मिळत तेव्हा आपला कॉन्फिडन्सही जातो आणि आपल्याला खूप फ्रस्ट्रेट किंवा स्ट्रेस झाल्यासारखं वाटतं, खूप जास्त चिडचिड होते. आणि याच्याशी तर तुम्ही पण ॲग्री असाल, जेव्हा आपण एखाद्या नात्यामध्ये गरजेपेक्षा जास्त इन्व्हेस्ट करतो ना किंवा जास्त आपला वेळ देतो, तेवढंच तो समोरचा व्यक्ती आहे ना त्याला आपल्याबद्दलची व्हॅल्यू किंवा आपल्याबद्दलचं प्रेम आपोआप कमी होऊन जातं. कारण त्या व्यक्तीला माहिती असतं की मी एफर्ट नाही टाकले तरी ही व्यक्ती माझ्याजवळ किंवा मा माझ्याकडे लक्ष देणारच आहे. त्यामुळे समोरचा व्यक्ती एफर्ट घेणं ना बंद करून टाकतो. त्यामुळे आपल्याला खूप जास्त इन्व्हेस्टमेंट नाही करायची आहे, जेवढी गरजेची आहे तेवढी केलीच पाहिजे आणि ती आपली गरज आहे. पण खूप जास्त इन्व्हेस्टमेंट केली तर त्याचं नुकसान फक्त आपल्यालाच होतं. खूप जास्त लांब कशाला जायचं, आपण आपल्या नवऱ्याचाच एक्झाम्पल घेऊ. आपली दुनिया खरोखर त्यांच्या अवतीभोवती असते, पण जेव्हा आपण खूप जास्त एफर्ट करतो आणि सगळं आपणच आपण करत असतो ना, तेव्हा समोरचा व्यक्ती काय करावं खरं तर त्यांना ते कळत नाही. त्यानंतर आपली खूप जास्त एक्सपेक्टेशन वाढते, कारण आपण हे सगळं करत असतो आणि जेव्हा आपल्याला रिटर्न काही मिळत नाही तेव्हा आपल्या हाती फक्त निराशा उरते आणि कधीकधी ना खूप जास्त मागे लागण्यापेक्षा किंवा त्या व्यक्तीच्या अवतीभोवती राहण्यापेक्षा दोघांनाही आपापली स्पेस गरजेची असते. कधीकधी माणसं ना यामुळे सुद्धा चिडतात. कधीकधी स्पेस ठेवली तर हे नातं अजून जास्त खुलून येतो. एकमेकांना गरज असतेच एकमेकांची, पण तरीसुद्धा या नात्यातही थोडीशी स्पेस हवी असते जी आपल्याला द्यायची असते. जेव्हा ती स्पेस किंवा तो कम्फर्ट आपण मेंटेन करतो तेव्हा बघा किती छान एक नातं बनवून येतं. आणि हे आता बोलायला किंवा ऐकायला जरा ऑड वाटत असलं तरीसुद्धा ही रियालिटी आहे आणि हे व्हायला पाहिजे. तुम्हीसुद्धा ऑब्झर्व केलं असेल, जेव्हा आपण खूप मागे मागे करतो ना तेव्हा आपल्याला समोरचा व्यक्ती भाव देत नाही, पण जर आपणच लांब राहिलो किंवा आपण जास्त एफर्ट नाही घेतले तर आपोआप समोरचा व्यक्ती एफर्ट घेतो, आपल्याजवळ बोलायला येतो. आणि हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे तुमच्या कमेंट्सवरूनच मला हे आयडियाज येतात किंवा मला हे कळतं की तुमच्या घरातली लाईफ म्हणा किंवा कधीकधी अशा कमेंट्स असतात ज्या यूट्यूबवर शेअर करता येत नाही तर त्या इन्स्टावर येतात आणि माझे कमेंट्स शेअर करू नको किंवा माझं कुठे नाव घेऊ नको असं सुद्धा बोललं जातं. तेव्हा त्यावेळी खरंच खूप वाईट वाटतं आणि म्हणूनच मला वाटलं की अशा स्त्रियांसाठी हे सांगणं खूप गरजेचं आहे. सगळ्या कमेंट्सवरून किंवा एक्सपिरियन्सवरून मी तरी हेच शिकली आहे की आपण जेवढं मागे धावतो ना तेवढ्या त्या गोष्टी आपल्यापासून लांब जातात. आधी तर मागे धावणं किंवा त्या गोष्टीच्या मागे लागणं आपल्याला बंद करायचं आहे आणि या गोष्टी आपल्याला हव्याच नाही आहेत किंवा आपल्याला या गोष्टीपासून दूर जायचं आहे असं पण नाही आहे. या गोष्टी आपल्याला पाहिजे पण आहे, पण त्यासाठी खूप मागे नाही लागायचं. आपल्याला या उलट करायचं आहे, म्हणजे आपण मागे न लागता त्या गोष्टी आपोआप आपल्याकडे अट्रॅक्ट झाल्या पाहिजे किंवा ते नातं म्हणा, ती व्यक्ती म्हणा आपोआप आपल्याकडे आली पाहिजे, अट्रॅक्ट झाली पाहिजे. आणि हे सगळं तेव्हाच होईल जेव्हा आपण स्वतःवर काम करू. आणि आजच्या व्हिडिओ थ्रू मी तुम्हाला हेच समजावण्याचा प्रयत्न करत आहे की इतर गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा, नाराज होण्यापेक्षा, सारखा त्याच्याचबद्दल विचार करण्यापेक्षा ना जर आपण स्वतःवर काम केलं, आपल्या एनर्जीवर काम केलं, आपल्यावर विश्वास ठेवला, आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवला तर आपल्याला जे पाहिजे ना ते खरंच आपल्याला मिळतं. आणि म्हणूनच मी आज अशाच स्त्रियांसाठी हे सगळं सांगते आहे. आणि मी काही खूप महान वक्ता नाही आहे किंवा खूप काही नाही सांगू शकत, पण तरीसुद्धा माझा अनुभव, माझी माहिती या सगळ्यातून, माझ्या बोलण्यातून जर तुमचा थोडासा कॉन्फिडन्स वाढत असेल किंवा तुम्हाला थोडंसं एक प्रोत्साहन मिळत असेल तर मी माझा नक्कीच पुरेपूर प्रयत्न करेल. रुटीन तर मी तुमच्याशी शेअर करतच असते आणि ते सगळं करता करता खूप साऱ्या मोटिवेशनल गोष्टी मी शेअर करत असते, तर तसाच मी प्रयत्न आजही करते. आणि कसं असतं ना, जेव्हा आपण फक्त एकाच गोष्टीच्या मागे लागतो, आपल्याला तीच हवी असते, तेव्हा आपोआप आपल्याच मधला कॉन्फिडन्स कमी असतो. कारण तेव्हा आपण स्वतःलाच सांगत असतो की ही वस्तू माझ्याकडे नाही आहे, ही गोष्ट माझ्याकडे नाही आहे किंवा माझा नवरा असा नाही आहे, ती फिलिंग म्हणा किंवा ते थिंकिंग, ते विचार आपल्या डोक्यात असतात आणि तेच विचार आपण या ब्रह्मांडात पोहोचवतो. आणि नियम असाच आहे की आपण जसा विचार करतो, जसे विचार ठेवतो तसंच आपल्यासोबत होतं किंवा तेच आपल्याला रिटर्न मिळतं. ते म्हणतात ना, निगेटिव्हिटी अट्रॅक्ट्स निगेटिव्हिटी. हे तर पक्का आहे की जे आपण या ब्रह्मांडाला, युनिवर्सला देतो तेच आपल्याला परत मिळतं. जर तुम्ही low confidence, low energy, negativity हे सगळं आपल्या अवतीभोवती किंवा या ब्रह्मांडाला दिलं तर तुम्हालासुद्धा तेच सगळं परत मिळेल. आणि यामुळे प्रत्येक गोष्टीत तुम्हाला नेहमी कमतरता जाणवेल, तुमच्यामध्ये काहीतरी कमी आहे असं जाणवेल. या उलट जर आपण चांगला विचार करत राहिलो, पॉझिटिव्ह असलो, आपल्याकडे जे आहे त्यासाठी कृतज्ञ असलो ना, तर तुमच्याकडे आणखी जास्त येतं. कारण आपले विचार, आपली फीलिंग या ब्रह्मांडापर्यंत पोहोचते आणि ते सगळं आपल्याला परत मिळतं. थोडक्यात म्हणायचं आहे की आपल्याला कंप्लेंट करणं बंद करायचं आहे, कंपॅरिझन करणं बंद करायचं आहे. आणि मोस्ट ऑफ the ना टाईम आपण आपल्या आजूबाजूला बघतो, आपल्या मैत्रिणी म्हणा, नातेवाईक म्हणा किंवा कलिग म्हणा, आणि यातून ना आपण हीच गोष्ट घेतो की माझ्याकडे काय नाही आहे आणि समोरच्याकडे काय काय जास्त आहे. पण खरं सांगू, तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे जे आहे ना कदाचित ते समोरच्याकडे नसेलही, म्हणून कंप्लेंट करणं बंद करा. आपल्याकडे जे आहे ते त्याबद्दल कृतज्ञ राहा, कारण आपल्याकडे जे आहेत ना ते बऱ्याचशा लोकांकडे खरंच नाही आहे. आपण रस्त्याने चाललो ना तर आपल्याला कळतं. आणि यामुळे काय होतं, जे नाही आहे त्याकडे आपलं लक्ष जात नाही आणि जे आहे ते आपण व्यवस्थित सांभाळण्याचा किंवा त्याबद्दल आणखी जास्त विचार केला तर आपण ते आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि यापेक्षाही सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सॅटिस्फॅक्शन. आपल्याला आपल्याकडे जे आहे त्यातून सॅटिस्फॅक्शन मिळालं ना तर दुसरं आपल्याला काहीच नको असतं. आपण स्वतःवर प्रेम करतो ना, अगदी जसे आहोत तसे, यामध्ये आपली काही अट नसते की मी जरा वेगळी असली असती तर मी थोडंसं आणखी जास्त माझ्यावर प्रेम केलं असतं, मी थोडी सुंदर असते दिसायला तर माझं प्रेम आणखी जास्त असतं माझ्यावर, असं आपण स्वतःबद्दल विचार नाही करत ना. हा विचार फक्त दुसरे करू शकतात आणि त्यामुळेच दुसऱ्यांच्या मागे धावण्यापेक्षा किंवा एकाच गोष्टीच्या मागे लागण्यापेक्षा ना आपण स्वतःचा विचार करूया आणि स्वतःकडे लक्ष देऊया. कारण एखाद्या गोष्टीच्या मागे लागलो मग ते नवऱ्याचं प्रेम असू देत किंवा वेळ असू देत, केअर असू देत, आपण या सगळ्याच गोष्टीचं ना रडगाणं गात बसतो की मला हे मिळत नाही आहे, माझा नवरा मला वेळ देत नाही, प्रेम करत नाही, गिफ्ट देत नाही, ब्ला ब्ला ब्ला, हे सगळं आपण बोलतो आणि हे सगळं युनिवर्सला आपण सांगत असतो. त्यापेक्षा जर आपण स्वतःसाठीच विचार करू शकतो का ह्याचा विचार केला तर आपण बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह करू शकतो. ही पण गोष्ट तुम्ही खूपदा रिलेट केली असेल. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीकडे खूप लक्ष देतो, त्याच्या मागे मागे करत असतो, तेव्हा तो समोरचा व्यक्ती आपल्याला भाव देत नाही.
पण ते सगळं आपण बंद केलं की मग मात्र त्या व्यक्तीची बेचैनी होते की आत्तापर्यंत ही सगळं करत होती, मग आत्ता करत का नाही आहे. आपोआप ती व्यक्ती आपल्याकडे येते. अगदी लहान मुलांसोबतही आपण हे ट्राय करून बघितलं आहे. आपण खूप त्यांना लक्ष दिलं ना किंवा खूप त्यांच्या मागे मागे राहिलो तर ते आपल्याकडे बघतील नाही, पण आपण जरा लांब गेलो किंवा लक्ष नाही दिलं तर बघा लगेच धावत आपल्याकडे येतील. ॲक्च्युली आज या माझ्या रुटीनमध्ये ना cleaning रुटीनच मला तुमच्याशी शेअर करायचं होतं, पण काही कमेंट्स वाचल्या आणि म्हटलं नाही की आपलं रुटीन cleaning हे होत राहील, पण अशा कमेंट वाचल्यानंतर ना आपोआप मनातून वाटतं की नाही आपल्याला काही माहिती आहे किंवा आपण जर कोणाला काही सांगू शकत असू तर नक्कीच सांगितलं पाहिजे. तर आता हा जो स्टँड आहे ना त्याच्यावरचा कॉर्नर तर मी क्लीन केला आहे, तो व्यवस्थित लावला आहे आणि एक शेल्फ आहे तो पण मस्त क्लीन करून ठेवला आहे. तिथे फक्त आता मी डाळींचे डब्बे ठेवले आहेत आणि जे काही एक्स्ट्राचं सामान होतं, डिस्पोजल ग्लासेस, प्लेट्स आणि बरंच काय काय एक्स्ट्राचं सामान होतं ते सगळं मी अशा ठिकाणी ठेवलं की त्याची जास्त गरज नाही पडत ना, मग ते आपण कधीतरी पडली तर ते काढू शकतो. बाकीच्या लागणाऱ्या वस्तूच आता मी वर ठेवणार आहे. आणि आता परत स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. रियांशला काही खूप जास्त जेवायचं नव्हतं तर त्याच्यासाठी मी वेगळं काहीतरी बनवून दिलं आणि आमच्यासाठी इथे सेव टमाटरची भाजी बनते आणि गरमागरम मी फुलके बनवणार आहे. गरमागरम बनवले की छान वाटतं जेवायला, मजा येते जरा. आणि ताप असला की तोंड कडू पडतं, काही खायची इच्छा होत नाही, त्यामुळे त्याच्याही काही मनाप्रमाणे करून द्यावं लागतं. तर त्याचं जेवण झालं आहे. त्यानंतर लगेचच मी स्वयंपाक करून घेते. आणि परत एकदा आपण त्या विषयावर शेवटी बोलायचं म्हटलं तर हेच म्हणेल की आपल्याला फक्त स्वतःवर काम करायचं आहे. आपली एनर्जी इतरांवर वाया न घालवता किंवा फालतू गोष्टींचा विचार न करता ती सगळी एनर्जी आपल्याला आपल्यावर इन्व्हेस्ट करायची आहे. त्यासाठी तुम्ही मेडिटेशन करा, एक्सरसाइज करा किंवा काही नवीन शिकता येत असेल, नवीन स्किल असेल ती शिका. आपला कॉन्फिडन्स कसा बिल्टअप करता येईल याकडे लक्ष द्या. ते म्हणतात ना सो बात की एक बात, तर हीच आहे की आपली एनर्जी दुसऱ्यांवर वाया न घालवता फक्त आणि फक्त स्वतःवर काम करा. आता रडून भांडून नाराज होऊन सगळं करून झालं असेल ना तर फक्त ही एक गोष्ट तुम्ही ट्राय करून बघा. आणि I hope मला मी आतून असा विचार करते की हा जो व्हिडिओ आहे ना तो ॲटलिस्ट अशा स्त्रियांपर्यंत तरी पोहोचला पाहिजे की ज्यांच्या मनात असे विचार येतात किंवा जे असे विचार करतात, ज्यांना खरंच स्वतःवर काम करायची गरज आहे. सगळ्याच स्त्रियांनी हा व्हिडिओ बघावा किंवा याला खूप जास्त व्ह्यूज यावे. कदाचित ह्याची बऱ्याच स्त्रियांना गरज नसेल, त्यांचं सगळं व्यवस्थित चाललेलं असेल आणि ऑलरेडी ते असा विचार करत असतील, पण ज्यांना खरंच याची गरज आहे त्यांच्यापर्यंत तरी ॲटलिस्ट हा व्हिडिओ पोहोचला तर आज जे काही मी पंधरा दहा मिनटं तुमच्याशी हे सगळं बोलले त्या दहा मिनटाचं पंधरा मिनटाचं सार्थक झाल्याचं मला नक्कीच होईल. आणि दोन तीन स्त्रियांची जरी मी हेल्प करू शकली, ह्यातून तुम्हाला खरंच थोडंसं motivation, थोडा कॉन्फिडन्स आला असेल तर त्यांनी खूप छान वाटेल मला. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि समजलाही असेल की नेमकं मला काय म्हणायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे. आपली एनर्जी वेस्ट न करता ती एकदम व्यवस्थित जागी लावायची आहे. That's it. असा गेला आजचा माझा दिवस. मी माझं रुटीनच ओव्हरऑल तुमच्याशी शेअर केलं, सगळं व्हॉइस ओव्हर केलं आहे. विषय वेगळा होता पण रुटीन सगळं तुम्ही बघितलं. आता सगळे शेवटी मी थोडंसं स्किन केअर करते आणि व्हिडिओला मी इथेच थांबवते. I hope video तुम्हाला आवडेल आणि लाईक करायला विसरू नका जर खरंच आवडला असेल तर. चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या.